पाथर्डी तालुक्यातील एक मोठी व्यापारी बाजारपेठ म्हणून ओळख असलेल्या तिसगाव येथील महिला भगिनींना गेले अनेक वर्ष पिण्याच्या पाण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागला. मात्र आपण तिसगावसाठी एकशे पंचावन्न कोटी रुपये खर्चाची एक्सप्रेस लाईन मंजूर करून या पाईपलाईनचे काम अंतिम टप्प्यात असून सध्या पाण्याची ट्रायल सुरू असून येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये तिसगावच्या महिलांची पाणी टंचाई कायमची दूर झालेली असेल, असे प्रतिपादन आमदार प्राजक्त तनपुरे यांनी केले आहे. तिसगाव येथे आमदार तनपुरे यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून तिसगाव येथील महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरून घेण्याचे अभियान राबवण्यात आले. या अभियानाला तिसगाव येथील महिला भगिनींनी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शनिवारी सकाळी नऊ वाजल्यापासूनच या ठिकाणी महिलांनी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरून घेण्यासाठी मोठी गर्दी केली होती. आमदार तनपुरे यांनी या महिलांशी संवाद साधताना सांगितले की ही योजना वैयक्तिक कोणा एका पक्षाची नाही, राज्य सरकार जे काही उपक्रम राबवते ते लोकांकडून मिळणाऱ्या टॅक्स रूपी पैशातूनच राबवले जातात. या योजनेचा प्रत्येक महिला भगिनीला लाभ मिळावा, या योजनेपासून कोणतीही महिला वंचित राहू नये म्हणून आपण हे अभियान मतदारसंघात राबवले आहे. तिसगाव येथील गट नंबर दोनशे शहाण्णव मधील गोरगरीब लोक बेघर होऊ नये म्हणून प्रामाणिकपणे विधानसभेत प्रश्न उपस्थित करून सरकारचे या गोरगरिबांच्या संसाराकडे लक्ष वेधले, परंतु या सरकारमधील प्रशासन या गोरगरीब लाडक्या बहिणींचे घरदार उद्ध्वस्त करण्यासाठी प्रयत्नशील आहे. सरकारने या लाडक्या बहिणींचे संसार उद्ध्वस्त होणार नाहीत यासाठी प्रयत्न करावेत. तिसगावचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागावा म्हणून मंजूर केलेल्या एक्सप्रेस लाईनमध्ये देखील काही लोकांनी अडथळे आणण्याचा प्रयत्न केला, परंतु आपण ह्याचा वेळोवेळी पाठपुरावा करत राहिलो आणि ही योजना अंतिम टप्प्यात आणली. येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये तिसगावच्या लाडक्या बहिणींना मुबलक पाणी या योजनेच्या माध्यमातून देणार असा विश्वास आमदार तनपुरे यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी चेअरमन बाळासाहेब लवांडे, सरपंच इलियास शेख, उपसरपंच अमोल गारुडकर, राष्ट्रवादीच्या महिला तालुका उपाध्यक्ष शबाना शेख, ज्येष्ठ नेते सुनील पुंड, ग्रामपंचायत सदस्य पंकज मगर, माजी सरपंच अमोल वाघ, सरपंच राजेंद्र पाठक, रवींद्र मुळे, शिवाजी मचे, नितीन लोमटे, नंदराज पाटील कुटे, सचिन खंडागळे, संजय लवांडे, जालिंदर वामन, बिस्मितला पठाण, मोहन भोसले, सतीश साळवे, सुनील लवांडे, आनंद लवांडे यांच्यासह कार्यकर्ते, महिला भगिनी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी मयूर मुखेकर, तिसगाव.
योजना म्हटली की बऱ्याच त्याच्यामध्ये अटी शर्ती भानगडी बरेच कागदपत्र लागतात. म्हणायला ऑनलाईन असतं पण बऱ्याचदा शासनाच्या कार्यालयात चकरा माराव्या लागतात.
आणि आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींची त्याच्यामध्ये खूप धावपळ होऊ शकते हे लक्षात घेऊन तुमची जरा धावपळ कमी व्हावी, तुम्हाला सोपं त्या ठिकाणी व्हावं म्हणून आपण या ठिकाणी ही यंत्रणा लावलेली आहे की जेणेकरून तुम्हाला जास्त त्रास न होता सोप्या पद्धतीने इथं अर्ज भरून अर्ज ऑनलाईन करून तुमचा या योजनेचा लाभ तुम्हाला कशा पद्धतीने मिळेल याकरता आपण ही यंत्रणा या ठिकाणी चालू केलेली आहे. आणि इथं एकदा फॉर्म भरला की मला खात्री आहे की तुम्ही सर्वजण जे पात्र असतील त्याच्यामध्ये त्यांना ह्या योजनेचा फायदा मिळेल. खरं लाडकी बहीण योजना आहे, पण मात्र चेअरमन इथपर्यंत ठीक आहे, परंतु मात्र मला वाटतं तुमच्या गावात काही अतिक्रमण पाडण्यासाठी देखील शासन त्या ठिकाणी आता प्रयत्न करताना दिसतंय. आम्ही आमची भूमिका विधानसभेमध्ये मांडली, सगळीकडे विरोधी पक्षाचा आमदार म्हणून आमच्या त्याही लाडक्या बहिणींना वाचवण्याकरता आम्ही आमचे प्रयत्न कुठलंही राजकारण कधी त्याच्यामध्ये न आणता प्रामाणिक भावनेनं आम्ही त्या ठिकाणी मतं मांडली. विधानसभेमध्ये जे व्यासपीठ मला उपलब्ध आहे तिथं आमच्या त्याही लाडक्या बहिणींना कसं संरक्षण मिळेल याकरता आमचा आवाज उठवला, परंतु मात्र शासन त्या लाडक्या बहिणींकडे मात्र दुर्लक्ष करतंय हेही खरं या ठिकाणी नमूद केलं पाहिजे. आमच्या तिसगावच्या लाडक्या बहिणींना सर्वात मोठी अडचण कुठली तर पिण्याच्या पाण्याची अडचण आहे. ज्यावेळेस आमचं शासन होतं, महाविकास आघाडीचं शासन असताना एकशे पंचावन्न कोटी रुपयाची योजना आपण मंजूर केली. आता मला वाटतं पाईप टाकून बऱ्यापैकी झालेत, त्याची टेस्टिंग आता चालू आहे. मांडव्यापर्यंत टेस्टिंग जवळपास झालेलं आहे. मी स्वतः त्या योजनेमध्ये मिरी तिसगाव जी पिण्याच्या पाण्याची योजना आहे, मुळा धरणावरनं पाणी येतं, जुनी लाईन सारखी सारखी खराब व्हायची. आमच्या तिसगावच्या बहिणींना महिना महिना कधी कधी पाणी मिळायचं नाही आणि म्हणून सेपरेट लाईन बाकीच्या गावांकरता, या चाळीस गावांकरता वेगळी लाईन आणि तिसगाव करता मात्र पांढरीच्या पुलावरून जिथून पाणी शुद्ध होऊन येतं तिथून सेपरेट लाईन तिसगाव करता मी स्वतः बसून त्या ठिकाणी मंजूर करून घेतलेली आहे की जेणेकरून त्याची आता टेस्टिंग मला वाटतं मांडव्यापर्यंत टेस्टिंग चालू आहे. खूप साऱ्यामध्ये अडचणी आल्या, काही काही लोकांनी कामामध्ये थांबवली होती, पाईप टाकून देत नव्हती. मी स्वतः आमचे सर्व सहकारी आम्ही जाऊन त्या ठिकाणी मध्ये मध्ये कुठे अडचणी असतील त्या सोडवण्याचा प्रयत्न केला आणि पाईपलाईन आता जवळपास टाकून झालेली आहे. आणि मला खात्री आहे की पुढचा उन्हाळा तुमचा तिसगावकरांच्या माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींचा हात चांगला त्या ठिकाणी पाण्याच्या निमित्तानं जाईल अशी मी खात्रीपूर्वक तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो. कारण आता डायरेक्टच लाईन मध्ये मध्ये कुठल्या गावाने पाणी घेतलं आणि मग आलं नाही असंही काय राहणार नाही. आणि त्यामुळं ही योजना तर आहेच, पण शासनाच्या सगळ्या योजना आमच्या तिसगावच्या लाडक्या बहिणींपर्यंत कशा पोहोचतील या दृष्टीने तुमचा आमदार म्हणून निश्चितपणे प्रयत्नशील मी यापूर्वी होतो, आजही आहे आणि तुम्ही जर संधी दिली तर पुढेही राहील.
असं या निमित्ताने सांगतो. आणि तिसगावकरांचे आणखीनही काय काय विषय असतील निश्चितपणे प्रामाणिकपणे सोडवण्याचा माझा पूर्वीपासून प्रयत्न राहिला. आमचे सगळे सहकारी या ठिकाणी बसलेले आहेत, तेही सतत तुमच्या प्रश्नांना. पुन्हा एकदा सगळ्यांना आवाहन करतो की इथं व्यवस्थितपणे आपला फॉर्म भरून व्यवस्थित भरा, जेणेकरून या योजनेचा लाभ आपल्याला मिळेल. धन्यवाद.